शासन आपल्या दारी या शासनाच्या संकल्पनेतून महसूल व वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्यातर्फे क्षेत्रीय शासकीय निमशासकीय कार्यालयीन कार्यालयांचा शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम वडार समाज, माकडवाले समाज, धनगर समाजातील जातींचे दाखले काढून देण्याचा कार्यक्रम बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी व गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महानगरपालिका दवाखाना क्रमांक सात, क्रांती चौक, वडर कॉलनी, सांगली या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मनोहर पाटील नायब तहसीलदार, अश्विनी वरुटे अप्पर तहसीलदार, उत्तम दिघे उपविभागीय अधिकारी मिरज, अशोक काकडे जिल्हाधिकारी सांगली, विनायक यादव सर्कल सांगली शहर तसेच गणेश पवार तलाठी सांगली शहर हे उपस्थित होते. या ठिकाणी भाजपाचे ओबीसीचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सूरज पवार उर्फ मामा यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एकात्मिक सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र यांचा देखील उत्तम सहभाग या ठिकाणी आढळून आला. या भागातील जनतेची उपस्थिती मोठ्या प्रमाणातील दिसून येत होती. दोन दिवसात जवळपास पंधराशे अर्ज या ठिकाणी जमा केले गेले व त्या सर्वांना आठ ते पंधरा दिवसात हे सर्व जातीचे दाखले पुन्हा याच ठिकाणी देण्यात येत असल्याची माहिती सांगली शहर सल-, सर्कल विनायक यादव यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. सूरज मामा पवार यांच्या या अनोख्या आणि आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे या समाजातील सर्व नागरिकांना आपला वेळ व पैसा वाया न घालवता मोफत जात प्रमाणपत्रे मिळणार असल्याने वडर कॉलनी व आसपासच्या नागरिकांनी सूरज मामा पवार व सौ गीताताई पवार यांचे आभार मानले. सूरज मामा पवार व गीताताई यांनी हा उपक्रम राबवून एक सामाजिक बांधिलकी व सलोखा टिकवून ठेवला आहे असे म्हणावयास हरकत नाही.
आज आपण सूरज पवार यांना भेटत आहोत. कुंची कोरवी माकडवाले तसेच धनगर समाजाच्या जातीच्या दाखल्यांसाठी या ठिकाणी त्यांनी एक शिबिर भरवलेलं आहे आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद आपण पाहतोय. भाजपचे ओबीसीचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा उपक्रम करण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे.
नम- नमस्ते मॅडम, आता कसं आहे, आमच्या भटक्या विमुक्त जातीसाठी अ, पन्नास वर्षाचा पुरावा होता. आता शासनाने ते आठ अ, रद्द करून नवीन जाहिरातप्रमाणे भटक्या विमुक्त जातीसाठी हा उपक्रम राबवत आहे. मान- माननीय सांगली जिल्हाधिकारी यांच्या वतीने च्या विनंतीवरनं शिबिर घेऊन आम्हाला आम्हाला एक मोठा आधारच दिला आहे. कारण आमच्या इथले सगळे गोरगरीब कष्टकरी जनता असून यांना जातीचा दाखला हे मोठा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आज सांगली जिल्हा अधिकारी यांच्या कृपेने माननीय अश्विनी बोरुटे मॅडम जे अपर तहसीलदार आहेत त्यांना ह्या भागातलं समस्या सांगून, तसेच मनोहर पाटील, तसेच आमचे विनायक यादव अण्णा सर्कल, तसेच गणेश पाटील, गणेश पवार तलाठी यांच्या सर्व जे शासकीय कर्मचारी आहेत यांचा आम्हाला मोठ्या प्रमाणात मदत मिळाली. त्यामुळे आम्ही हा शिबिर यशस्वी करू शकलो. आज गोरगरीब जनतेला खिशातनं पैसे घालून हेलपाटा मारून पन्नास वर्ष पुरावा नसल्यामुळे हातभार झालते, ते काम यांच्या माध्यमातून आम्हाला सहज उपलब्ध झालं.
काल आणि आज असं दोन दिवस आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर यामध्ये एकूण किती जातीच्या दाखल्यांचा म्हणजे किती जातीचे दाखले काढले गेले आणि आपला सहभाग लोकांचा किती आहे?
काल आणि आज या ह्याच्यात काल एक नाही नाही म्हणल्यावर एक हजारच्या आसपास झाले. आज आता मला वाटतं एक हजार दीड हजार होईल. यात वडर समाज, माकडोले समाज आणि धनगर समाज आणि इतर भटक्या समाज जे आहेत त्यांनी यात लाभ घेत आहेत. आणि आपण त्यांच्याकडून कोणतेही एक एक रुपयाचाही शुल्क घेत नाही, फ्रीमध्ये हे करून देत आहोत त्यांना.
खरोखरच हा एक अतिशय चांगला आणि सामाजिक उपक्रम सूरज पवार यांनी केलेला आहे आणि यातून एक उत्तम असा सामाजिक कार्याचं दर्शन आपल्याला घडतंय. मी कॅमेरामन विनायक सह सांगली प्रहारसाठी नीता पाटील.